विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत, A.S.Education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चालू घडामोडीविषयी महत्त्वाच्या अशा पॉईंटचा अभ्यास करणार आहोत आणि तो म्हणजे जागतिक वारसा स्थळ यादी. जागतिक वारसा स्थळ यादी घोषित करणारी युनेस्को ही संघटना नक्की कोणती आहे, तिचं मुख्यालय कुठे आहे, याच्यावर अनेक वेळेला प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारतात. त्यामुळे युनेस्कोचं पूर्ण रूप काय, मराठी पूर्ण रूप काय, इंग्रजी पूर्ण रूप काय, युनेस्को जागतिक वारसा स्थळ दिन कधी साजरा करतात, जागतिक वारसा स्थळ केव्हापासून घोषित करण्यात येऊ लागली, शिवाय जागतिक वारसा स्थळाशी रिलेटेड जो एक करार आहे तो करार नक्की कोणता आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण बघणारच आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जे विद्यार्थी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया युनेस्कोची आधी माहिती बघूया आणि नंतर आता सध्या ज्या बारा स्थळांना बारा स्थळांचा जागतिक वारसा स्थळे यादीमध्ये समावेश झालेला आहे ती आपण यानंतर पाहणार आहोत. तर बघा, युनेस्को युनेस्को म्हणजेच महा त्याचं मराठी पूर्ण रूप असं आहे, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक वैज्ञानिक सांस्कृतिक संघटना म्हणजे युनेस्को. त्याचं इंग्रजी रूप हे आपल्याला अनेक वेळेला पोलीस परीक्षांना वगैरे विचारतात, United Nations Educational Scientific and Cultural Organization असं त्याचं इंग्रजी रूप आहे. पुन्हा एकदा सांगते, United Nations Educational Scientific and Cultural Organization म्हणजेच युनेस्को. या युनेस्कोची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ला झाली. याचे मुख्यालय पॅरिस, फ्रान्स येथे आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की युनेस्को हे नक्की काय करतं. तर युनेस्को हे शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील महत्वाच्या ज्या विकसनशील गोष्टी आहेत त्यांना विकसित करण्यासाठी वेगवेगळे अनुदान देण्याचं काम करत असतं. तर युनेस्कोचे सध्या आपल्याला युनेस्कोचा विषय का निघाला आहे, तर युनेस्को मार्फत जागतिक वारसा स्थळांची यादी घोषित केली जाते. तर याच्यासाठी नक्की ही जागतिक वारसा स्थळांची यादी कोणत्या करारानुसार घोषित करण्यात आली, तर आपल्याला अनेक वेळेला स्टॉकहोम करार विचारला जातो. एकोणीसशे बहात्तर ला स्टॉकहोम करार झाला आणि या करारानुसार ऐतिहासिक, सांस्कृतिक, परिस्थितिकीय स्थळांचे संगोपन आणि संरक्षण करण्यासाठी एक मोठं अधिवेशन भरवण्यात आलं आणि या अधिवेशनानुसार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला जागतिक वारसा स्थळांचा स्थळांचा समावेश केला जावा असं ठरवण्यात आलं आणि त्याच्यानुसार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला व जगातील अनेक वेगवेगळ्या स्थळांचा समावेश जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये करण्यात आला. तर याच्यामध्ये एकूण समाविष्ट देश आहेत एकशे पंच्याण्णव. अनेक वेळेला परीक्षेला प्रश्न असतो आपल्याला, हे महत्वाचं आहे की जागतिक वारसा स्थळ दिन कधी असतो, तर अठरा एप्रिलला जागतिक वारसा स्थळ दिन असतो. आता यातलं महत्वाचं म्हणजे की दोन हजार पंचवीस ला दोन हजार चोवीस ला भारतामधील एकूण जागतिक वारसा स्थळ होती त्रेचाळीस. आता सध्या दोन हजार पंचवीस ला आणखी त्याच्यामध्ये बारा समाविष्ट झाली, त्यामुळे झाली संख्या पंचावन्न. त्यामुळे दोन हजार पंचवीस ला भारतातील जागतिक वारसा स्थळ आहेत पंचावन्न, तर महाराष्ट्रातील आहेत सतरा, पूर्वी होती सहा. भारतातील पहिले जागतिक वारसा स्थळ हे एकोणीसशे त्र्याऐंशी ला घोषित करण्यात आलं. त्यातलं अजिंठा वेरूळ हे आपल्या महाराष्ट्रातील आहेत, छत्रपती संभाजीनगर मधलं. तर लाल किल्ला म्हणजे अजिंठा वेरूळ लाल किल्ला यांना एका वेळेलाच एकोणीसशे त्र्याऐंशी ला जागतिक वारसा स्थळ या यादीमध्ये स्थान मिळालेलं होतं. त्यातलं अजिंठा वेरूळ हे आता सध्या महाराष्ट्रातला जो छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे तेथील आहेत आणि त्यामुळं अजिंठा वेरूळ ही भारतातील आणि महाराष्ट्रातील पहिली जागतिक वारसा स्थळ आहेत हे लक्षात ठेवा. आता आपण पुढे जे आता सध्या दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र महाराष्ट्रातीलच नाही तर अख्ख्या भारतातील बारा एकूण स्थळांचा समावेश झाला जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये, तर ती नक्की कोणती आहेत ते आपण बघणार आहोत.
महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्यातील तब्बल बारा किल्ल्यांचा समावेश युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये केलेला आहे. ही आपल्या सर्व महाराष्ट्राला असणारी खूप आनंदा आनंदाची आणि स्वाभिमानी स्वाभिमानाने ऊर भरून येणारी अशी बातमी आहे. तर त्यातील हे बारा किल्ले नक्की कोणते आहेत आणि त्यातले महाराष्ट्रातील किती आहेत आणि महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामधील आहेत याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर बघा, महाराष्ट्रामधलं आपण स्वराज्याची राजधानी म्हणतो तो रायगड किल्ला. रायगड अर्थात स्वराज्याची दुसरी राजधानी होती आणि राजगड हा स्वराज्याची पहिली राजधानी असणारा किल्ला आहे. तर या दोन्हीही किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश झालेला आहे. तर रायगड हा रायगड जिल्ह्यातला किल्ला आहे, तर राजगड हा पुणे जिल्ह्यातला किल्ला आहे किल्ला आहे. प्रतापगड हा आपल्या सातारा जिल्ह्यामधला किल्ला आहे. पन्हाळा हा कोल्हापूर जिल्ह्यामधला, तर शिवनेरी पुणे जिल्ह्यामधला, लोहगड पुणे जिल्ह्यामधला. बघा, पुणे जिल्ह्यामधले तीन किल्ले आहेत ज्यांचा जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश झालेला आहे. राजगड, शिवनेरी आणि लोहगड यांचा समावेश जागतिक वारसा वारसा स्थळ यादीमध्ये झालाय. तर साताऱ्यातील प्रतापगडाचा समावेश झालेला आहे.
त्यानंतर इकडं जर आपण बघितलं तर साल्हेर हा नाशिक जिल्ह्यामधला, सिंधुदुर्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला, सुवर्णदुर्ग हा रत्नागिरी जिल्ह्यामधला आणि विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला, तर खांदेरी हा रायगड जिल्ह्यामधला. रायगड जिल्ह्यामधला दोन किल्ल्यांचा समावेश वा जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये झालेला आहे, ते म्हणजे रायगड आणि खांदेरी. तर सिंधुदुर्ग मधल्या दोन दोन किल्ल्यांचा सिंधुदुर्ग व विजयदुर्ग. आता जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये जे बारा किल्ले किल्ल्यांची निवड झाली आहे त्यातले अकरा किल्ले तब्बल आपल्या महाराष्ट्रातील आहे, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि एक जो किल्ला आहे बारावा जिंजी, तो विल्लुपुरम या जिल्ह्यातील आणि तामिळनाडू राज्यातील आहे. तर हा एक वेगळा आहे, हे लक्षात ठेवा. आशा करते की हे तुमच्या लक्षात आले असतील. एकूण बारा किल्ले किती आहेत, तर महाराष्ट्रातील अकरा आहेत आणि तामिळनाडूमधला एक आहे जिंजी, हे लक्षात ठेवा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.